यांना कितीही रडगाणं गायलं तरी विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार, एकनाथ शिंदेंचा विरोधकांना टोला. विरोधकांनी कितीही आरोप केले, कितीही रडगाणी गायली तरी सुद्धा विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. टेंभी नाका मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या दिघे साहेबांची दहीहंडी मानाची हंडी या ठिकाणी शिंदे यांनी हजेरी लावली आणि यावेळी त्यांनी हा दावा केला आहे. आम्ही लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, आता लाडका गोविंदा आदीसह इतर योजना आणलेल्या आहेत. मात्र यामुळे विरोधकांच्या पोटात दुखू लागले, त्यामुळे ते सारखे आरोप करत आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मात्र त्यांनी कितीही आरोप केले तरी विधानसभेची हंडी महायुती फोडणार असा दावा त्यांनी केला आहे. आमचं सरकार आल्यानंतर सर्व सण उत्सव हे निर्बंधमुक्त केले. गोविंदा आता प्रो गोविंदा केला, त्यांचा विमा काढला. मात्र प्रत्येक गोविंदाने हा खेळ खेळताना काळजी घ्यावी असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलेलं आहे. आनंद दिघे यांनी देखील सुरू केलेला हा सण आता महाराष्ट्रात देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे असंही ते म्हणाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यात जे काही काम केलं त्यामुळे भविष्यात पुन्हा एकदा भगवा राज येईल असा विश्वास सिने अभिनेते गोविंदा यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच कोणाला वाटलेही नव्हते की ठाण्यातून मुख्यमंत्री होईल, मात्र एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले. त्यामुळे आत्ता त्यांनी केलेल्या कामाचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचत आहे.
ठाणे म्हणजे गोविंदाची पंढरी म्हणतो आपण आणि सगळे लोक इथे येतात, सगळे गोविंदा येतात. आणि दिघे साहेबांचं नेहमी सांगणं असायचं की गोविंदाला गालबोट लागता कामा नये आणि म्हणून त्यामध्ये जीवघेणी स्पर्धा असता कामा नये. म्हणून सरकारने देखील आज आपण प्रो गोविंदा केला, गोविंदाला साहसी खेळाचा दर्जा दिला, या सर्व गोविंदांचा इन्शुरन्स आपण काढला आणि मोठ्या प्रमाणावर या गोविंदांना स्पेनला आपण सरावासाठी देखील आपलं सरकार पाठवू लागलं. त्यामुळे गोविंदा उत्सव देखील जसं प्रो कबड्डी होता, आता प्रो गोविंदा देखील झाला. त्याचं देखील प्रो गोविंदाचा कार्यक्रम मुंबईमध्ये झाला. प्रचंड मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. खरं हे गोविंदा आपले सगळे तरुण आहेत आणि मला आठवतंय जेव्हा आपलं हे सरकार आपण बदललं, सर्वसामान्यांचं सरकार आणलं, त्यावेळेस सर्व सणांवर उत्सवांवर बंदी होते आणि आपण आल्यानंतर पहिला गोविंदा होता, हा गोविंदा निर्बंध मुक्त केला आणि त्यानंतर अनेक सण साजरे होऊ लागले आणि आज त्याच उत्साहाने त्या जल्लोषामध्ये फार प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद तरुणांचा सगळीकडे पाहतोय. रस्त्यावर जिकडे तिकडे गोविंदाच गोविंदा दिसत आहे आणि यामुळे आपली सण उत्सव परंपरा ही पुढे जाते.
2 महिन्यानंतर राजकीय विजयाची हंडी विधानसभेची कोण फोडणार?
विजयाची हंडी विधानसभा विरोधकांनी कितीही सरकारवर आरोप केले, किती काही केलं तरी सुद्धा ही विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार. कारण त्यांनी किती रडगाणं गायलं तरी सुद्धा विधानसभेची हंडी आणि किती आरोप केले तरी सुद्धा या जे काही कामाचं आम्ही विकासाचं काम केलंय, त्याचबरोबर कल्याणकारी योजना आम्ही आणलेल्या आहेत, त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये होईल आणि ही हंडी देखील महायुती फोडणार.
Bureau report, SBN Marathi, Thane.